कामगिरी केलेल्या व्यक्तिमत्वाचा, त्याचबरोबर निर्भीड आणि तडफदार निडर अशा पत्रकारांचा सन्मान सोहळा इथं. सावंतवाडी तालुक्यातील नाट्यकर्मी व्यक्तिमत्व तसंच तरुण भारत वृत्तपत्राचे निर्भीड आणि धडाडीचे पत्रकार आणि उपसंपादक कैलासवासी प्रवीणजी मांजरेकर यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सर्वांनीच एक मिनिट आपल्या जाग्यावर स्तब्ध उभं राहायचं आहे आणि त्यांना श्रद्धांजली वाहायची आहे.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
आठवणींची पानं चाळणार आहोत, त्यावेळी ओठावर थोडं हसू आणि नाही. सभागृहामधील या आसनामध्ये आसनस्थ होण्याची कृपा.
पुरस्कार प्रदान सोहळ्यासाठी मी या ठिकाणी प्रास्ताविकेसाठी उभा आहे. पत्रकारांनी सामाजिक बांधिलकीतून काही मंडळींचा या ठिकाणी सत्काराचं आयोजन केलेलं आहे.
आता जुळून आलेला आहे. कर्तृत्व, नेतृत्व, ज्येष्ठत्व, श्रेष्ठत्व आणि वक्तृत्व अशा विविध कलागुणांनी संपन्न असलेले असे हे व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर हे प्रमुख असे हस्ती आणि या हस्तींचा सन्मान करण्यासाठी आपण आता सुरुवात करणार आहोत. मनीष दळवी यांचा सत्कार अण्णा केसरकर या ज्येष्ठ आणि श्रेष्ठ अशा मान्यवरांच्या हस्ते केला जात आहे. मान आणि सत्कारासोबत आपल्या सर्वच प्रेक्षकांच्या भरघोस अशा टाळ्यांच्या प्रतिसादाची आम्हाला अपेक्षा आहे, कारण व्यक्तिमत्व जेवढं उमदं आहे तेवढंच ते डॅशिंगही आहे. यशवंतराव भोसले एज्युकेशन सोसायटीच्या संस्थापिका अध्यक्षा ॲडव्होकेट सौ अस्मिता सावंत भोसले यांचा 11 वर्षात 9 शैक्षणिक संस्थांचा एज्युकेशन हब निर्माण केल्याबद्दल सावंतवाडी तालुक्यातील प्रथितयश पत्रकार गजाननजी नाईक यांच्या शुभ हस्ते सन्मान होत आहे. अभिमन्यू लोंढे यांचा कोकण मराठी पत्रकार संस्था मुंबई या संस्थेचा पत्रकार भूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा सावंतवाडी तालुका पत्रकार संघाच्या वतीनं पत्रकार संघाचे सावंतवाडी तालुकाध्यक्ष हरीशजी पवार यांच्या हस्ते सन्मान होत आहे. सहकारी पतपेढीच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल ज्येष्ठ पत्रकार रमेशजी बोंद्रे यांचा सत्कार साप्ताहिक सत्यप्रकाशचे संपादक हर्षवर्धनजी धारणकर यांच्या हस्ते करण्यात येत आहे. आशीर्वाद यांचे आशीर्वाद आणि त्यांच्या शुभेच्छा एकमेकांसोबत आणि आमच्यासोबत कायम राहो आणि त्यांची पुढील आयुष्यामध्ये प्रगती होत राहो. टीम आपल्या ह्या भेटीला आलेली आहे आणि ती टीम आहे सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान टीम. या सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान टीमचा सत्कार करण्यासाठी मी तालुका पत्रकार संघाच्या महिला सदस्या मंगल नाईक जोशी यांना व्यासपीठ. महिला कुठेच पुरुषांपेक्षा मागे नसतात. पुरुषांच्या खांद्याला खांदा भिडवून महिलांनी स्वतःची सिद्धता खऱ्या अर्थानं सिद्ध केली आहे. आज महिला चंद्रावर जाऊन यशस्वीरित्या परत या भूतलावर आलेली आहे आणि अशाच या महिलांना प्रेरित करण्याचं कार्य आजच्या या सावंतवाडी तालुका पत्रकार संघानं इथं यशस्वीरित्या पार पाडलेलं आहे. 65 वर्ष वय असलेल्या, पण ते दिसत नाही पण आहे, वयालाही लागलेलं असं त्यांचं कर्तृत्व आहे. अशा मंगलताई कामत यांचा सत्कार करत आहे अण्णा केसरकर. आई वडील लहानपणापासूनच त्यांना प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी वाढवलं, तरी सुद्धा परिस्थितीचा बाऊ न करता या निर्भीड अशा महिलेने पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये खंबीर पाऊल ठेवून सामाजिक कार्यामध्ये सुद्धा उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे. पत्रकारितेमध्ये त्यांनी घेतलेली गरुड झेप हे सर्वांनाच माहीत आहे. आई वडिलांपासूनच मंगलजी कामत यांनी समाजसेवेचं व्रत आचरलं होतं. त्यांनी परिवर्तनशील कार्यात हरिश्चंद्रजी पवार यांनी आपली मोलाची कामगिरी बजावलेली आहे. विद्यार्थ्यांसाठी रंगभरण, वेदपठण अशा विविध कार्यक्रमांची, स्पर्धांची आणि उपक्रमांची त्यांनी निर्मिती केलेली आहे. गरजूंना त्यांनी सढळ हस्ते वेळोवेळी मदत सुद्धा केलेली आहे. आर्थिक मदत हे सहसा कोणी करत नाही, पण ही आर्थिक मदत आपण हरिश्चंद्र पवार यांच्या सहकार्यातून करताना बऱ्याचदा पाहू शकतो. योग शिबिराचे सुद्धा त्यांनी बऱ्याचदा आयोजन केलेले आहे आणि तसंच सावंतवाडी रेल्वे टर्मिनससाठी सुद्धा त्यांनी मोलाचं असं आंदोलन केलेलं होतं, उल्लेखनीय असं आंदोलन केलेलं होतं. ही आणि अशी कितीतरी त्यांच्या नावावर कामगिरीची नोंद आहे. आता सगळीच कामगिरी केला जात आहे, कारण जेवढं कर्तृत्व आपण ऐकलं त्याच्यापेक्षाही त्यांनी जास्त कर्तृत्व प्रत्यक्षात पार पाडलेलं आहे. त्यामुळे अशा व्यक्तींचा सन्मान करणं ही आमची आद्य कर्तव्य आणि आद्य जबाबदारी आहे. हरिश्चंद्रजी पवार यांना पुढील वाटता वारा, पत्रकार म्हणजे वाहता झरा, पत्रकार म्हणजे रात्री एकटाच अंधारात चमकणारा तारा, पत्रकार म्हणजे रात्री एकटाच अंधारात चमकणारा तारा. माननीय श्री प्रवीणजी परब आपला सन्मान आणि पुरस्कार स्वीकारायचा आहे.
अस्मिताताई सावंत भोसले यांना मी विनंती करते की त्यांनी आपल्या शुभ हस्ते माननीय श्री प्रवीणजी परब यांना पुरस्कार देऊन सन्मानित करायचा. आणि सलग 12 वर्ष आपली कारकीर्द गाजवलेली आहे. लेखणीच्या प्रहाराने झोपलेल्या समाजाला जागृत करण्याचं दैदिप्यमान कार्य ज्या महान कार्यकर्त्याने पत्रकारानं केलेलं आहे, असा हा महान पत्रकार रूपी कार्यकर्ता म्हणजेच माननीय श्री प्रवीणजी परब आणि त्यांचा सन्मान करत आहे अस्मिताताई सावंत भोसले. शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. ते खूप सुंदर असे नाट्यकर्मी सुद्धा आहे आणि असं हे हरहुन्नरी व्यक्तिमत्व अस्मिताताई सावंत भोसलेंच्या हस्ते हे सन्मान चिन्ह आणि सत्कार स्वीकारत आहेत. सन्मान चिन्ह, रोख रक्कम, शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ फुल करायचं आहे. प्रवीणजी परब यांचे हे मोलाचे शब्द ऐकण्यासाठी आम्ही इथं आतुर आहोत. बोलायचं नाहीये, ते तुमच्याशी स्वतः येऊन प्रत्यक्ष भेटून आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत. अजितजी दळवी यांनी व्यासपीठावर येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. मी विनंती करते अण्णा केसरकर यांना मी विनंती करते की त्यांनी आपल्या श्रीधर तथा बंडोपंत भिसे स्मरणार्थ छायाचित्रकार पुरस्कार नुकताच माननीय श्री अजितजी दळवी यांना प्राप्त झालेला आहे आणि त्यासाठी त्यांचं जोरदार टाळ्यांच्या स्वरूपामध्ये स्वागत आणि अभिनंदन व्हायलाच हवं. त्यानंतर सावंतवाडीतील सुप्रसिद्ध असे छायाचित्रकार अनिलजी भिसे यांनी सुद्धा व्यासपीठावर आपलं अनिलजी भिसे यांनी इथं येऊन कैद करण्याचा यशस्वी प्रयत्न प्रत्येकाकडून होताना दिसतोय. जेणे विश्वनाथ नाईक यांनी व्यासपीठावर आपला सन्मान स्वीकारण्यासाठी यायचा. श्री राहुल यांना मी विनंती करते की त्यांनी आपल्या शुभ हस्ते माननीय श्री विश्वनाथ नाईक यांचा यथोचित सन्मान करायचा आहे. आदर्श समाजसेवक कैलासवासी चंदू वाडीकर स्मृती पुरस्कार नुकताच विश्वनाथ नाईक यांना प्राप्त झालेला आहे. हा पुरस्कार प्रदान करायचा आहे. हा सन्मान जरी एका व्यक्ती
परब म्हणाले, तुला समाजसेवेची आवड आहे तर पॉलिटिक्समध्ये उतरून काय फायदा नाही, तू जर समाजाला दिशा दाखवशील तर पत्रकारितेत यावं लागलं. तर म्हटलं प्रवीणान जसं सांगलं तसंच मी केलं आणि प्रत्येक विषयावर ते लिहित गेलं. लिहित गेल्या गेल्या जसं मार्गदर्शन करीत गेलं सगळ्यांची त्यामुळे आणि अधिकारी बऱ्यापैकी आता ग्रामीण भागाकडे लक्ष देतं, म्हणजे आमच्या भागात तरी. त्याच्यामुळे पत्रकारिता ह्या माध्यम असा की पॉलिटिक्सपेक्षा भारी आहे. त्यामुळे आता त्यांच्यानी विश केला तुमका MLA म्हणा, तर भविष्यात ग्रामीण भागाकडे लक्ष देऊचो आणि आम्ही तुमची आम्ही कसं काय करीत राहतो. धन्यवाद.
अवधूतजी पोईपकर यांना हा सन्मान देऊन त्यांचा यथोचित सत्कार करायचा आहे. डेस्क इन्चार्ज म्हणून त्यांनी तरुण भारतमध्ये आपलं काम पाहिलं होतं आणि हे काम खऱ्या अर्थाने नावारूपाला आलं आहे ते त्यांच्या सहचारणीच्या आणि कुटुंबियांच्या त्यांना मिळालेल्या साथेतून आणि सहकार्यातून. यांना नुकताच ज्येष्ठ पत्रकार पुरस्कार तसेच कैलासवासी जयानंद फडकर पुरस्कार सुद्धा प्राप्त झालेला आहे. ते रहिवासी आहेत आणि ते सावंतवाडी येथे येऊन स्थायिक झालेलं आहे आणि सावंतवाडीमध्ये शाल, चिन्ह आणि पुष्पगुच्छ असं ह्या सत्ताई अध्यक्षपदी तिसऱ्यांदा निवड झाल्याबद्दल नीरजजी देसाई यांचा सत्कार. निरवडेकर यांची महाराष्ट्र राज्य वकील क्रिकेट असोसिएशन उपाध्यक्षपदी निवड आणि नोटरी मिळाल्याबद्दल सावंतवाडीमध्ये या सुंदर अशा ठिकाणी या व्यासपीठावर मनीष दळवी यांच्या शुभ हस्ते सन्मान केला जात आहे. असोसिएशन उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आणि नोटरी मिळवल्याबद्दल त्यांना माननीय मनीषजी ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक आणि मान्यवर असे अण्णा केसरकर हे माननीय श्री महादेव परांजपे यांचा यथोचित सन्मान करत आहे. कैलासवासी पांडुरंग स्वार स्मृती जीवन गौरव पुरस्कार माननीय श्री महादेव परांजपे यांना प्राप्त झालेला. शाल, श्रीफळ आणि रोख रक्कम असं यापूर्वी नागेशजी पाटील यांनी व्यासपीठावर यायचं आहे. शिरोडकर मेघ शिरोडकर यांच्या वतीनं आदर्श पत्रकार पुरस्कार प्राप्त झालेला आहे. आदर्श पत्रकार पुरस्कार प्राप्त होणं हे काही क्षण आपण अनुभवत आहोत तो खरोखरच अतुलनीय आहे आणि बोलण्यासारखं खूप आहे, पण ते प्रत्येक वेळी शब्दात टिपण्यासारखं नसतं. तसाच हा एक दुग्ध शर्करा किंवा कपिला
असं मी समजतो. व्यासपीठाचे खूप खूप आभार. मेधा शिरोडकर कुटुंबियांचे भरपूर आभार मी मानतो. धन्यवाद.
घेतलेले असे प्रथित यश असे डॉक्टर अर्थात ज्ञानेश्वर ऐवाळे सावंतवाडी रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षकपदी फेरनिवड झाल्याबद्दल मनीष दळवी यांच्या शुभ हस्ते डॉक्टर ज्ञान कार्यकर्ते देवदूत म्हणजे हे डॉक्टर पांडुरंग वजराटकर यांचा सन्मान आता केला जात आहे. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ असं या सन्मानाचं स्वरूप आहे.
मला इतका आनंद झाला की तुम्ही पत्रकार समाजामध्ये प्रत्येक बाब म्हणतात ती अज्ञानात असलेली सुद्धा ज्ञानाकडे नेण्याचा जो प्रकाश टाकण्याचा जो काम करत असतो तो पत्रकार. आणि मला वाटतं अतिशय आपुलकीने तुम्ही प्रामाणिकपणे एखादी जी बातमी असेल ती वृत्तपत्रामध्ये सादर करत असता, ज्याच्यामुळे समाजातले बरेचसे प्रश्न इथे सॉल्व्ह देखील होतात. तर अशा पत्रकार बंधूंच्या कार्यक्रमाला मला तुम्ही आवर्जून बोलवलं आहे, पण ही जी आपुलकी तुम्ही दाखवली त्याबद्दल खरोखरच मी तुमचे धन्यवाद मानते आणि असेच कार्यक्रम पुढे चालू राहू देत. पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
लोक अगदी सावंतवाडीतल्या ज्युनियर स्टेजमधल्या वकिलांच्या सुद्धा चांगल्या आणि प्रॉपर तुम्ही बातम्या लावता. एखादा वकील सिनियर झाल्यानंतर त्याच्या बातम्या कोणी लावणार, पण तुम्ही लोक अगदी त्या ज्युनियरातल्या ज्युनियर ॲडव्होकेटला सुद्धा न्याय देण्याचा प्रयत्न करता. मी वकील संघटनेमार्फत तुमचा, पत्रकारांचा शतशः आभारी आहे सर्व ज्युनियर वकिलांतर्फे.
आणि कधीही असं चेहऱ्यावर टेन्शन नाही, सतत हसतमुख असं हे आमचं व्यक्तिमत्व आहे. माझा आवडता पत्रकार आहे. इतर सगळी मंडळी आहेत, सगळ्यांची काय आता नावं घेत नाही. बोंद्रे सर वगैरे सगळी ज्येष्ठ मंडळी आहेत, त्यांनी बरीच वर्ष साप्ताहिक सांभाळलेले. हर्षवर्धन धारणकर आहेत, आमचे राजू तावडे आहेत, मान्यवर मंडळी ह्या ठिकाणी आहेत. समाजाचा एक चेहरा म्हणून आपल्या सगळ्यांकडे पाहिलं जातं. या समाजाला, या समाजाची जी काही जडणघडण असते, या जडणघडणीमध्ये पत्रकार बंधूंचा फार मोठा सिंहाचा वाटा असतो.
सचिव सुनीलजी राऊळ यांचा सत्कार मनीषजी दळवी यांच्या शुभ हस्ते इथं संपन्न होणार आहे. दैदिप्यमान असं यश मिळालं आहे आणि या यशासाठी त्यांना म्हणजे सुनीलजी राऊळ यांना मनीष दळवी यांच्या हस्ते सन्मानित करण्यात येत आहे.
एकदा असंच पत्रकार बांधवांच्या एका कार्यक्रमाला होतो, त्यावेळेला मी आरोग्यासंदर्भात त्यांना सगळ्यात महत्त्वाचं जे आपल्या हातात आहे, मेडिसिन जे आहे हे तात्पुरत्या स्वरूपात आहे. जेवढं मेडिसिन घ्याल, काही मेडिसिनचे ॲक्शन 8 तास असते, 10 तास असते, 12 तास असते, 24 तास असते, पण त्याच्यानंतर मेडिसिनचे ॲक्शन संपल्यानंतर तुम्ही काय करू शकत नाही. तर आपल्या हातात आपलं आरोग्य टिकवून ठेवण्यासाठी आपण स्वतःच करू शकतो. त्यापैकी मी आता मागे काही लोकांना त्याच्यातले मला वाटतं हरिश्चंद्र पवार आणि अभिमन्यू लोंढे साहेब हे दोघे मला सकाळी ग्राउंडवर तर दिसतात, म्हणजे तर त्यांनी तेव्हापासून मनावर घेतलेलं आहे. तर मला असं वाटतं की पत्रकार बांधव असेच म्हणत नाही मी, सुनील राऊळ साहेब पण दिसतात मला तिथे, त्यांची टीम असते. तर सगळ्यांनी आपलं आरोग्य राखण्यासाठी पहिला सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे एक्झरसाईज हा आपल्या हातात आहे. कारण डायबिटीस आणि हायपरटेन्शन हे स्लो पॉयझन असल्यासारखं आहे. ते तुम्हाला वरून दिसत नाही, पण आपण 100 लोक एकत्र आलो ना तर त्यातल्या 50 लोकांना आजची परिस्थिती आहे की त्यातले 50 लोक ह्या 2 आजारांनी त्रस्त आहेत. तर याच्यापासून आपल्याला जर संरक्षण करायचं असेल तर एक्झरसाईज हा सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि तो सर्वांनी करावा असा मी आपल्या सर्वांना सल्ला देतो आणि मी माझे 2 शब्द पूर्ण.
करताना प्रत्येकाचा एक एम असतो की समाजाला वस्तुस्थिती समाजापर्यंत न्यावी आणि ती नेत असताना कोणाला दुखेल याची काळजी किंवा त्याची तमा सावंतवाडीतील पत्रकार बाळगत नाही. हा यामागचा याचं कारणच हे आहे की ही सगळी मंडळी अशा दऱ्याखोऱ्यातून येतात आणि दऱ्याखोऱ्यातून येणाऱ्या माणसाला परिणामाची परिस्थिती, परिणामाची भीती नसते. काय होईल, माझं काय होईल, तो माझं काय करेल, असं उर्मटपणा वाटेल, पण तो उर्मटपणा नाही तर त्यांच्या जगण्याचा तो एक भाग आहे. आणि सावंतवाडी तालुक्यातील जो पत्रकार जो लिहितो त्याचा जो जगण्याचा भाग आहे तो आहे तसा आहे, त्याचा चेहरा आणि मुखवटा वेगळा नाही.
यांचा सन्मान करायचा आहे, सत्कार करायचा आहे. स्वागत स्वीकारतानाचा हा सुंदर असा क्षण कॅमेऱ्यामध्ये कैद होतो आहे.
आपण गेलो तर दरवाजे सतत उघडे आहेत, जेलमध्ये जावं लागेल, त्याचं चारित्र्य हनन केलं जाईल. म्हणून आजचे पत्रकार अशा पद्धतीची लेखणी ज्यांचा आपण फोटो या ठिकाणी लावलेला आहे त्यांनी त्या काळामध्ये केलेली पत्रकारिता, लोकशाही आल्याच्या नंतर आपण मधल्या काळामध्ये आमच्यासारख्या आणि गजानन नाईक सारख्या पत्रकारांनी केलेली पत्रकारिता आणि आत्ता सुरू असणारी पत्रकारिता, हे सर तिन्ही थर जर आपण बघितले तर आमच्याबरोबर बाप्पा धारणकर होते, ते काँग्रेस पक्षाचे नेते होते, पण त्यांच्या हातामध्ये लेखणी होती. जयानंद मटकर होते, लढवय्ये सामाजिक कार्यकर्ते होते, ते त्यांच्या हातामध्ये लेखणी होती. मी स्वतः संपादक आणि कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, माझ्या हातामध्ये एका बाजूला लेखणी होती आणि रस्त्यावरती लढण्याची ताकद होती. आज ती परिस्थिती पत्रकारामध्ये दुर्दैवाने मला असं वाटतं ती परिस्थिती आज राहिलेली नाही.
पत्रकाराने डोळा दिसलं पाहिजे, पत्रकाराने दूरदृष्टी वागलं पाहिजे, पत्रकाराने समाज घडवण्यासाठी राबलं पाहिजे. हे करत असताना जे सुरुवातीला मी व्यथा बोललो तो असं स्पष्टपणे लिहिणारा तुम्हाला ठेवणार नाही रे पत्रकार म्हणून. तो संपादक, त्याचा मालक, ही विवंचना कोण सोडवणार आहे? कोणी सोडवू शकत नाही. म्हणून आपण पळायचं नाही, लेखणी खाली ठेवायची नाही. अरे प्रसंगी लेखणी ही तलवार आहे, लोकमान्य टिळकांनी लिहिलेलं आहे, आचार्य अत्रे आपल्याकडे होऊन गेलेलं आहे. हे थोडं मोठ्यांची जरा नावं आठवा, कुठे नावच येत नाही, सगळं गायब होत चाललेलं आहे. हा इतिहास आहे, इतिहास तुम्ही पुसू शकत नाही. तुम्ही इतिहासामध्ये लढणारे आमच्यासारखे कार्यकर्ते जोपर्यंत आम्ही जिवंत आहोत तोपर्यंत लढण्यासाठी प्रवृत्त करणं आणि लढाई लढत राहणं आणि गोरगरीब जनतेची दुःख आणि त्यांचे जे व्यथा आहे त्या व्यथेवरती मांडणं हे पत्रकार म्हणून तुमचं काम आहे. म्हणून
संघाच्या महिला सदस्य तथा साप्ताहिक सिंधू प्रगतीच्या संपादिका सौ दिव्या वायंगणकर या आहेत आणि ते आजच्या या आमच्या पुरस्कार सोहळ्यामध्ये उपस्थित राहिल्याबद्दल त्यांच्या कार्यकर्तृत्वासाठी काका पिसे यांच्या हस्ते त्यांचा सन्मान केला जात आहे. त्यांनी मालवणी गीतांच्या साथीने सोबतीने आपल्या सर्वांचं खूप करमणूक केलेलं आहे, मनोरंजन केलेलं आहे आणि अशाच या रंगकर्मीचा स्वागत समारंभ, स्वागत सोहळा निलेशजी मोरत.
यांनी पुढाकार घेतला होता. आमचे त्यावेळचे अध्यक्ष नंदू पेडणेकर हे सुद्धा हे पुरस्कार देण्यास पुरस्कार पहिले सुरू केले त्यावेळी होते. आम्ही तालुक्यात पत्रकारांना ज्यावेळी पुरस्कार देतो त्यावेळी कोणाचे प्रस्ताव न मागवता दिले आणि हीच मग हाच पॅटर्न आमच्या जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष शशी चव्हाण आणि मी सरचिटणीस होतो. आम्ही जिल्ह्यात राबवून जिल्हा पत्रकार संघाचे सुद्धा पुरस्कार दिले जातात. ह्याच्यात एकच वैशिष्ट्य आहे, आम्ही पत्रकारांना राजकीय स्तरावर सांस्कृतिक स्तरावर कोण पुरस्कार देऊन किंवा कोण सत्कार करत नाही, म्हणून पत्रकारांनी कोणाचाही प्रस्ताव न मागता आपण त्यांचे सन्मान करावे असं ठरवून आम्ही हे पुरस्कार देऊ लागलो. पत्रकारांचे वैशिष्ट्य सांगितलेलंच आहे, त्यामुळे मी ते उघडत बसत नाही. सर्व पत्रकार अत्यंत बिकट परिस्थितीतून सुद्धा आपले सडेतोड विचार आपल्या प्रिंट आणि सोशल मीडियातून मांडतात, हे सत्य आहे. त्याबद्दल मी धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द.
खरं तर पत्रकारितेला सुद्धा या सावंतवाडीमध्ये एक वेगळा इतिहास आहे.
कैलासवासी धारणकर असतील, कैलासवासी जयानंदजी मटकर असतील, अशा अनेकांनी लेखणीतून आपले विचार मांडत असताना या भागाचं नेतृत्व सुद्धा केलं. मिनिटांमध्ये आपली बातमी वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून पुढे गेली पाहिजे आणि त्या कमी वेळामध्ये त्या बातमीची सत्यता, त्या बातमीचा जे काय घडलेली घटना आहे ती सगळी वस्तुस्थिती या बातमीच्या माध्यमातून आपल्याला लोकांपुढे मांडायची आहे आणि तो माणूस टिकला पाहिजे, स्थानिक माणसाला योग्य तो रोजगार मिळाला पाहिजे आणि या सगळ्यामध्ये आपल्या तरुणाला सुद्धा या सगळ्या नवीन ज्या संधी उपलब्ध होत आहेत त्या संधी घेण्यासाठी त्यांच्यामध्ये जी अवेअरनेस आणला पाहिजे, त्यांना जे या सगळ्या बाबतीमध्ये लेखणीच्या माध्यमातून आपल्या बातमीच्या माध्यमातून त्यांना सांगितलं पाहिजे की नेमक्या कुठल्या संधी आपल्यासाठी उपलब्ध आहेत आणि त्या संधी
फार मोठा सन्मान आहे, मंत्र्यांबरोबर बसायला मिळतं, सगळ्या काही गोष्टी असतात, परंतु पत्रकारांची दुःख ही त्या पत्रकारालाच माहीत असतात. पत्रकार 24 तास काम करत असताना त्याला किती मानधन मिळतं, त्याच्या निवृत्तीनंतर त्याला काय पैसे मिळतात हे गुपित आहे, कोणाला माहीत नसेल. म्हणून अशा पत्रकारांवर पाठीवर त्याची थाप मारावी हे संघटनेने ठरवलं. आणि मला सांगायला आनंद होतो, मगाशी उल्लेख झाला, पण त्याच्या आधी 94-95ला मी सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचा अध्यक्ष होतो, 80मध्ये मी रत्नागिरी जिल्ह्याचा अध्यक्ष होतो आणि त्याच्यानंतर अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचा अध्यक्षाला संधी मिळाली. तर या संघटनेचं काम करत असताना पत्रकारांचं हित जपणे हे एकमेव आपलं काम आहे. आणि सांगायला आनंद होतो की आपला पत्रकार संरक्षण कायदा आपल्या पत्रकार संघटनांनी जो विरोध केला त्याच्यामुळे झाला आहे. आता नवीन सन्मान योजना एक लागू. आपल्या पत्रकारांचे जे प्रश्न आहेत ते आता सोडण्याच्या दृष्टीने अतिशय चांगली वेळ आलेली आहे असं मला वाटतं. आपल्या पत्रकार अध्यक्ष आलेले नाहीत, परंतु जिल्हा पत्रकार संघ.
करत आहेत त्या आमच्या सौ गौरी सावंत बांदेकर, तर यांचंही आपण गुलाब पुष्प देऊन त्यांच्याप्रती इथे कृतज्ञता व्यक्त करूया. तर मी सावंतवाडी तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष मांजरेकर सर यांना विनंती करते, सॉरी यांना विनंती करते की त्यांनी गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं. सहकारी बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी सर यांच्या प्रती मी आमच्या सावंतवाडी पत्रकार तालुका संघातर्फे कृतज्ञता व्यक्त करतो आहोत. त्यानंतर यशवंतराव भोसले एज्युकेशन सोसायटी चराठेच्या संस्थापक अध्यक्षा ॲडव्होकेट अस्मिता सावंत मॅडम, ज्येष्ठ पत्रकार सावंतवाडी अण्णा केसरकर सर, राहुल सर, प्राध्यापक रुपेश पाटील सर, श्रीयुत Neeraj Desai sir, advocate Anil Niravadekar sir, Harishchandra Pawar sir, doctor Aivale, doctor Vajratkar sir, तसेच या सर्वांचे.
निखळ हास्य.